श्री स्वामी समर्थ. नमस्कार कर्क राशीच्या जातकांनो, या दिवाळीनंतर नशीब तुमचं पलटणार आहे. हे पाच संकेत सांगतील की तुमच्या जीवनात आता बदलाचे पर्व सुरू झालंय. कारण असं म्हटलं जातं की सर्वात गडद काळोख रात्रीनंतरच सर्वात सुंदर सकाळ येते. हीच गोष्ट आज कर्क राशीच्या लोकांच्या जीवनात साक्षात उतरणार आहे. दिवाळीची ती रात्र केवळ दिव्याची नव्हती, जो ऊर्जा बदलाचा क्षण होता मित्रांनो. एक असा काळ जेव्हा ब्रह्मांडाने तुमच्या जीवनाची दिशा बदलण्याचा संकल्प केला. जिथे आतापर्यंत अंधार होता तिथे हळूहळू प्रकाशाचे किरणे फुटू लागले आहेत. जिथे अडथळे होते तिथे आता मार्ग मोकळे होत आहेत. जिथे मनात ओझे होते तिथे आता दिलासा देणारी हवा वाहू लागली आहे. हा बदल अचानक झालेला नाही, हे त्या कर्माचे, त्या प्रार्थनाचे आणि त्या धैर्याचे फळ आहे जे तुम्ही इतक्या काळापासून शांतपणे सहन करत विश्वासाने जपले. आता ओळखण्याची वेळ आली आहे, कारण येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला पाच सखोल संकेत जाणवतील. असे स्पष्ट संकेत जे तुमचे नशीब आता कलाटणी घेणार आहे. तुमच्या जीवनातील गोल्डन फेज सुरू झालाय. आता प्रत्येक अडचण तुम्हाला वर उचलण्याचे माध्यम बनेल. प्रत्येक वेदना एका नवीन उद्दिष्टाकडे घेऊन जाईल आणि प्रत्येक सकाळ एक नवीन चमक घेऊन येईल. चला तर मग जाणून घेऊया या दिवाळीनंतरचे ते कोणते पाच संकेत आहे जे ब्रह्मांड या संदेश देण्यासाठी आलाय आणि हे कर्क राशीच्या लोकांचं चांगलं दिवस आता खरोखरच सुरू झालेत. मित्रांनो, पहिला संकेत आहे भावनिक स्थिरता आणि आत्मशक्तीचे पुनरागमन. जसं की दिवाळीनंतर कर्क राशीच्या लोकांच्या जीवनात जो पहिला मोठा बदल दिसेल तो असेल भावनिक संतुलनाचे परत येणे. मागील महिन्यापासून जणू तुमच्या भावना वादळात गेल्या होत्या. कधी आशा तुटल्या होत्या तर कधी जवळच्या लोकांपासून अंतर जाणवलं होतं, तर कधी मित्रांनो तुम्ही स्वतःला समजवण्याचा प्रयत्न करताना तुम्ही थकलात. पण आता तो काळ संपला आहे. आता तुम्हाला आतून एक नवी शांतता जाणवेल. अशी शांतता जी कोणत्याही बाह्य गोष्टीमुळे नाही तर तुमच्या आत्म्याच्या खोलीतून येत आहे. तुम्हाला दिसेल की ज्या गोष्टीवर तुम्ही आधी लगेच खचून जात होता त्या गोष्टी आता तुम्हाला शिकवत आहेत की भावना ही कमजोर नाही तर तुमची सर्वात मोठी ताकद आहे. तुमच्यामध्ये ती जी अस्थिरता होती ती आता स्थिरतेत बदलत आहे. तुम्ही स्वतःला तुमच्याच नियंत्रणात जाणवाल. ना कोणाच्या शब्दामुळे ना कोणाच्या वागण्यामुळे तुमची ऊर्जा आता डगमगेल. हा तो क्षण आहे जेव्हा कर्क राशीचा चंद्र तुमच्यातील शक्तीला पुन्हा प्रज्वलित करत आहे. तुम्ही भावनेच्या प्रवाहात वाहून जाणार नाही तर त्यांना तुमच्या दिशेने मार्गदर्शन बनू द्याल. आता तुम्ही केवळ अनुभवणार नाही तर समजून घ्याल, स्वीकाराल आणि पुढे जाल. हाच तो संकेत आहे मित्रांनो की ब्रह्मांडाने तुमची आंतरिक ऊर्जा स्थिर केली आहे. आता तुमची आत्मशक्ती परत आली आहे आणि जेव्हा आत्मशक्ती जागी होते तेव्हा कोणती परिस्थिती असो, कोणताही व्यक्ती तुमचे संतुलन बिघडू शकणार नाही.
दुसरा संकेत आहे मित्रांनो, अडकलेले पैसे आणि संधीचे पुनरागमन. जसं की दिवाळीनंतर जो सर्वात मोठा बदल कर्क राशीच्या जीवनात लोकांच्या जीवनात दिसेल तो म्हणजे तुमच्या आर्थिक स्थिरतेशी आणि यशाच्या संधीशी जोडलेला आहे. लक्षात घ्या मित्रांनो, जिथे पूर्वी सर्व काही अडकल्यासारखं वाटत होतं, पैसे अडकलेले होते, कामे अपूर्ण राहिली होती किंवा तुमच्या मेहनतीचा परिणाम सुद्धा वारंवार पुढे ढकलत जात होता, आता त्याच ठिकाणाहून शुभ बातम्या मिळायला सुरुवात होईल. कारण ब्रह्मांड आता तुमच्या आर्थिक प्रवाहाचे पुन्हा सक्रिय करत आहे. जे धन अडकले होते ते कोणत्या ना कोणत्या माध्यमातून परत येईल. मग ते थांबलेले जुने बाकी पेमेंट असो किंवा कोणतेही थांबलेले गुंतवणूक किंवा प्रॉपर्टीशी संबंधित फायदा असो, आता ते सर्व हळूहळू तुमच्या बाजूने वळू लागेल. जर तुम्ही नोकरीत असाल तर पदोन्नती, वेतनवाढ, इन्क्रीमेंट किंवा बोनसची शक्यता आहे. आणि जर तुम्ही व्यवसाय किंवा सोय उद्योगात असाल तर नवीन डील येतील, नवीन क्लायंट मिळतील किंवा अचानक एखादा असा मोठा फायदा होईल, नफा होईल की तुमच्या जीवनात एक नवी ऊर्जा घेऊन येईल. ज्या संधी पूर्वी तुमच्या हातातून निसटल्या होत्या त्याच आता परत येताना दिसतील, पण यावेळी तुम्ही त्यांना ओळखलाल आणि योग्य दिशेने त्याचा उपयोग कराल. हा संकेत आहे की लक्ष्मी माता स्वतः आता तुमच्याकडे पाहत आहे. तुमचे घर, तुमचं कर्म, तुमच्या संकल्पनामध्ये पुन्हा समृद्धीचा प्रकाश पेटला जाईल. आता ब्रह्मांड म्हणत आहे, तू धीर धरलास, आता फळ मिळण्याची वेळ आहे. तुमचे भाग्यचक्र आता तुमच्या बाजूने फिरले आणि आर्थिकदृष्ट्या येणारे आठवडे तुमच्यासाठी गोल्डन ग्रोथ फेज, सुवर्ण वाढीचा काळ सिद्ध होणार आहे मित्रांनो. त्यासोबतच तिसरा संकेत आहे करिअर आणि सन्मानातील प्रगती. जसं की कर्क राशीच्या लोकांसाठी तिसरा संकेत सर्वात शक्तिशाली आहे, कारण तो तुमच्या लौकिक प्रतिष्ठा आणि कर्मफळाशी जोडलेला आहे. मागील काही महिन्यापासून तुम्ही सतत मेहनत केली, कधी प्रशंसा मिळवली तर कधी नाही, तर कधी वाटले की तुमचे प्रयत्न कुणाला दिसतच नाहीत. पण आता ब्रह्मांड तुमच्या प्रत्येक मेहनतीचा हिशोब उघडत आहे. आता तुमचे कार्यक्षेत्र, मग ते ऑफिस असो, व्यवसाय असो किंवा कोणतेही क्रिएटिव्ह क्षेत्र असो, तुमच्या प्रयत्नांना ओळखू लागेल, तुमच्या विचारांना ऐकले जाईल, तुमच्या क्षमतेचे कौतुक केले जाईल आणि हळूहळू तुमचे नाव एक विश्वासार्ह ओळख बनून जाईल. हा तो टप्पा आहे जेव्हा तुमची मेहनत केवळ परिणामच नाही तर सन्मान देखील घेऊन येणार आहे. जे लोक पूर्वी तुम्हाला दुर्लक्षित करत होते आता तेच तुमचा सल्ला आणि मार्गदर्शन करतील. जर तुम्ही सृजनक्षेत्र क्षेत्र सृजनशील क्षेत्र असेल तुमचं, मीडिया किंवा शिक्षण सेवा क्षेत्राशी जोडलेलं असेल तर हा काळ तुमच्यासाठी करिअर बूस्ट घेऊन येणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, तुमच्या कल्पनांना आता यश मिळणार आहे आणि कोणतीही अशी संधी समोर येईल जी तुमच्या व्यावसायिक ओळखीला सुद्धा एक नवीन स्तर देणारी आहे. तुमच्यातील आत्मविश्वासाची ज्योत पूर्वीपेक्षा अधिक वेगाने जळेल. आता तुम्हाला समजेल की तुमचा काळ खरोखरच बदलला आहे. हा ब्रह्मांडाचा संदेश आहे की आता तुम्ही मागे नाही तर वर उठण्याच्या टप्प्यात आहात. जिथे पूर्वी तुम्ही कोणामागून चालत होता आता तेच लोक तुमच्या मागे चालतील. मित्रांनो, तुमच्या प्रकाशातून मार्ग शोधतील. तर अभिमानाने डोके वर करा, कारण कर्क राशीचा चंद्र आता शिखरावर चमकण्यासाठी तयार आहे.
त्यासोबतच चौथा संकेत आहे मित्रांनो, कर्क राशीच्या जीवनातील चौथा संकेत म्हणजे हृदयाशी जोडलेला तुमच्या नात्याशी, कुटुंबाशी आणि भावनिक बंधनाशी. जसं की मागील काही काळापासून जणू तुमच्या संबंधामध्ये स्थिरता आली होती, गैरसमज वाढले होते, संवाद कमी झाले होते, ज्यांच्याशी तुम्ही सर्वात जास्त जोडले गेले होते त्यांच्यापासून अंतर तुम्हाला जाणवते. पण आता दिवाळीनंतरची ही ऊर्जा तुमच्या संबंधामध्ये नवी ऊब घेऊन येईल. कर्क राशींच्या प्रेमा स्वभावच प्रेम, करुणा, आपलेपणाचा आहे. तुम्ही इतरापासून मनापासून जगता, इतरासाठी मनापासून जगता आणि आता ब्रह्मांड त्याचा हृदयाच्या प्रकाशाला पुन्हा जागृत करण्यासाठी आलाय. इथे पूर्वी थंडपणा होता, तिथे आता समजूतदारपणा येईल. जिथे पूर्वी शब्दांनी अंतर निर्माण केलं होतं, आता ते शब्द हृदयाला जोडतील. जुने वाद मिटतील, मतभेद संपतील. असं वाटेल की जणू कोणीतरी अदृश्य शक्ती तुमच्या घर परिवारात एक हिलिंग एनर्जी पसरवत आहे. मित्रांनो लक्षात घ्या, तुमच्या नात्यामध्ये एका नव्या सुरुवातीची संधी येईल. कधी एखाद्या जुन्या मित्राशी भेट सुद्धा होऊ शकते, कधी जीवनसाथीसोबत मनापासून संवाद होईल, तर कुटुंबातील एखाद्या सदस्यासोबत जुने प्रेम पुन्हा जिवंत होईल. हा संकेत आहे की ब्रह्मांड आता तुमच्या आजूबाजूला एक कोमल चमत्कारिक ऊर्जा पसरवत आहे, जी तुटलेल्या बंधनांना जोडत आहे आणि तुम्हाला शिकवत आहे की विश्वास हेच प्रत्येक नात्याची सर्वात मोठं औषध असतं. आता तुम्ही फक्त प्रेम अनुभवणार नाही, तर ते जगाल, ते पसरवाल आणि प्रत्येक हृदयात आपल्या सत्यतेची छाप सोडाल. कारण जेव्हा कर्क राशीचे हृदय बरे होते तेव्हा ते फक्त स्वतःलाच नाही तर आपल्या संपूर्ण जगाला बरे करते. पाचवा संकेत आहे मित्रांनो, लक्षात घ्या, आरोग्य, मन आणि घरातील शांती संबंधी. जसं की कर्क राशीच्या लोकांसाठी पाचवा आणि सर्वात सुखद संकेत आहे की तुमचं आरोग्य, मन आणि घराच्या वातावरणात परत आलेली शांती आणि स्थिरता. मागील दिवसामध्ये जणू एका न दिसणाऱ्या तणावामध्ये तुम्ही घेरलेले होतात. कधी अपुरी झोप होती, तर कधी बेचैनी बेचैनी मन, तर कधी विनाकारण थकवा, उदासी जाणवत होती. पण आता दिवाळीनंतरचा हा काळ तुम्हाला एक नवी आत्मिक ताजेतवाना देणारा आहे. तुम्हाला दिसेल की मन आता शांत होत आहे, विचार स्पष्ट होतील, आतून एक हलकेपणा जाणवेल. हाच तो संकेत आहे जो ब्रह्मांड तुमच्या ऊर्जेचे पुन्हा संतुलन करत आहे. घरातच एक सकारात्मक कंपन तुम्हाला जाणवेल. लक्षात घ्या, भिंतीमध्ये जणू एक चमक येईल, बोलण्यात गोडवा परत येईल आणि कुटुंबातील सदस्यामध्ये सामंजस्य वाढेल. एखाद्या वृद्ध किंवा आजारी सदस्यांच्या आरोग्याला सुधारणा होणे किंवा घरातील कोणताही जुना तणाव समाप्त होईल, हे सर्व याच ऊर्जे बदलाचे भाग आहेत मित्रांनो. तुमचे शरीर आता पूर्वीपेक्षा अधिक आनंदी, हलके जाणवेल. आत्म्यात एक न सांगितलेला संतोष निर्माण होईल, जणू आतून एक नवीन नवीन जीवन सुरू होत आहे. हा स्पष्ट संकेत आहे मित्रांनो.
की तुम्ही आता रिव्होल्युशन फेज म्हणजे पुनर्जीवनाच्या टप्प्यामध्ये प्रवेश करत आहात, जिथे ब्रह्मांड तुम्हाला नवी ऊर्जा, नवी प्रेरणा, एक नव्या सुरुवातीचं वरदान देते. आता प्रत्येक सकाळ तुमच्यासाठी केवळ एका दिवसाची सुरुवात नसेल तर एका नवीन जीवनाच्या दिशेचा संकेत असेल. कर्क राशीच्या जातकानं दिवाळीचा प्रकाश केवळ तुमच्या घरातील दिव्यामध्येच नाही तर तुमच्या अंतरात्म्या अंतरात्म्यात सुद्धा पेटला होता. आता हा प्रकाश तुम्हाला नवी दिशा दाखवण्यासाठी आलाय, जिथे भीतीऐवजी विश्वास असेल, संशयाऐवजी समर्पण असेल. आता जे काही कराल ते पूर्ण विश्वास, धैर्य, प्रेमाने कराल, कारण वेळ आता तुमच्या बाजूची आहे. ब्रह्मांडाने तुमच्या जीवनाची दोर पुन्हा शुभ गतीमध्ये बांधली आहे. लक्षात ठेवा, देव उशिरा देतो पण अंध देव उशीर करतो पण अंधार नाही. एवढे तुम्ही जेवढे सहन केले मित्रांनो, जेवढे थांबले आहात, आता त्या धैर्याचं फळ तुम्हाला मिळेल. प्रत्येक प्रयत्न, प्रत्येक प्रार्थना, प्रत्येक अश्रू आता यशाकडे जाणारा पूल बनेल. तर स्मित हास्य करा मित्रांनो, हसा, कारण तुम्ही त्या टप्प्यात प्रवेश करत आहात जिथे संघर्षाचा अंत होईल आणि तुमच्या यशाची सुरुवात होईल. हा काळ आहे तुमच्या आत्म्याच्या जागृतीचा, जिथे जुनी वेदना मिटेल आणि एक नवा अध्याय तुमच्या स्वागतासाठी उघडत आहे. आता न थांबता, घाब ना घाबरता फक्त पुढे सरका पूर्ण आत्मविश्वासाने, कारण आता हे ब्रह्मांड, हे नशीब, ही ऊर्जा संपूर्णपणे तुमच्या सोबत आहे. कर्क राशीचा स्वामी जो चंद्र आहे मित्रांनो, त्यामुळे भगवान शिव जे चंद्राला धारण करून आहेत आणि देवी लक्ष्मी जे आर्थिक स्थिरता आणि समृद्धी देतात, उपासना करणे, भगवान लक्ष्मीची, देवी लक्ष्मीची उपासना करणे हे कर्क राशीसाठी सर्वात फलदायी ठरतं. तर मित्रांनो, काय करायचं ते कर्क राशीच्या लोकांमध्ये भावनिक अस्थिरता लवकर येते मित्रांनो. त्यांचं मन खूप शांत ठेवण्यासाठी, आत्मशक्ती वाढवण्यासाठी एक उपाय नक्की करा, जसं की महादेवाची आराधना दररोज सकाळी, शक्य नसल्यास प्रत्येक सोमवारी तरी शिवलिंगावर शुद्ध जल किंवा दूध अर्पण करा. जल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. त्यानंतर दररोज सकाळी एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय किंवा ओम चंद्राय नमः या मंत्राचा जप करा. त्यासोबतच शक्य असल्यास ज्योतिषांच्या सल्ल्याने चांदीच्या अंगठीत मोती रत्न करंगळीत धारण करा. मोती चंद्राचे प्रतिनिधित्व करतो आणि तुम्हाला मानसिक शांती देतो. त्यासोबतच जो दिवाळीनंतर जेव्हा पहिल्यांदा चंद्र पूर्ण दिसेल म्हणजे पौर्णिमा येईल, त्या दिवसापासून पुढील पौर्णिमेपर्यंत रोज रात्री केळीच्या पानावर दही भात तांदूळ ठेवून चंद्राला अर्पण करा किंवा मंदिरात दान करा. मित्रांनो, हा उपाय सुद्धा धन प्राप्तीचे तुम्हाला अतिशय शुभ संकेत देईल. त्यासोबतच घरामध्ये जी सकारात्मक नकारात्मक ऊर्जा होती, अशांतता होती, ती शांततेत किंवा सकारात्मक ऊर्जेत टिकवण्यासाठी तुळशीच्या रोपाला दररोज पाणी द्या. संध्याकाळी दिवा लावा. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राहील आणि कौटुंबिक संबंध सुद्धा सुधारतील. शक्य असल्यास घराच्या उत्तर किंवा ईशान्य, जे उत्तर पूर्व दिशा असते, तेथे त्या दिशेला दररोज पूजेच्या वेळी नऊ दिवे लावावेत. हे या शांती घरात शांती आणतात आणि समृद्धी सुद्धा आणतात. त्यासोबत नियमितपणे हनुमान चालिसा आणि संकट मोचन स्तोत्राचे पठण करावे. त्यामुळे धैर्य वाढते आणि येणाऱ्या संकटापासून सुद्धा बचाव होतो. लक्षात घ्या मित्रांनो, हे उपाय पूर्ण श्रद्धेने सकारात्मक विचाराने करावे आणि नियमानुसार केल्यास त्याचे फल निश्चितपणे प्राप्त होईल. आणि कोणत्याही उपायाची सुरुवात शुद्ध मन आणि आत्मविश्वासानेच करावी. तर कर्क राशीच्या जातकांनो, हा काळ किस्मत बदलण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. गरज आहे फक्त तुम्ही योग्य वेळी योग्य कृती करण्याची. तर जर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो. आता त्यासोबतच कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं जय शंभू महादेव, कृपा ठेवा आमच्यावर असं पूर्ण श्रद्धेने लिहा आणि त्यासोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा ज्यांनी केलं नसेल तर. तुमचे सर्व दिवस शुभ जावो.